शुक्रवार दिनांक तेरा रोजी संपूर्ण शहर बंद ठेवून सरकारचा निषेध करणार राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू हे मोजे मोजरी तालुका तिवसा जिल्हा अमरावती येथे गेल्या पाच दिवसापासून अन्नत्याग उपोषण करीत असून त्यांच्या उपोषणाची शासनाकडून कुठलीच दखल न घेतल्यामुळे दिनांक तेरा जून 2025 वार शुक्रवार रोजी प्रहार जन पक्षाच्या वतीने हदगाव शहर बाजारपेठ बंद ठेवून शासनाचा निषेध करण्यात येत असल्याचे निवेदन पोलीस स्टेशन हदगाव यांना निवेदन देण्यात आले आहे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू हे दिव्यांग व विधवा महिलांना रुपये सहा हजार मानधन देण्यात यावे आपल्या संकल्पानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज माफी देण्यात यावी तसेच शेतमालाला अनुदान देण्यात यावे दिनांक सात एप्रिल दोन हजार बैठकीच्या इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावा युवकांच्या हाताला काम द्यावे नाहीतर सन्मानजनक दाम देण्यात यावे तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्यात व जास्त पदसंख्यांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात याव्या शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांकरिता समान निकष लावून किमान रुपये पाच लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावा शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांचा अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे तसेच शेतमजुरांकरिता स्वतंत्र मंडळ स्थापन करण्यात यावे पेरणी ते कापणी पर्यंत मजुरीची सर्व कामे एमआरईजीएस मध्ये घेण्यात यावी तसेच फळ पिकांना तीन आस पाच रेशो लावून दुग्ध व्यवसाय सुद्धा एमआरईजीएस ला जोडण्यात यावा अशा अनेक मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननी बच्चू भाऊ कडू हे गेल्या पाच दिवसापासून मोजे मोजरी तालुका तिवसा जिल्हा अमरावती येथे अन्नत्याग उपोषण करीत सुरू आहे परंतु शासनाने माननीय बच्चू कडू यांच्या अन्नत्याग उपोषणाची दखल घेतली जात नसल्यामुळे दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रहार पक्ष हदगाव तालुका अध्यक्ष अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली हदगाव बंदचे निवेदन पोलीस स्टेशन हदगाव यांना निवेदन दिले आहे सहभागी व्हावं शेतकऱ्याचा कोणीतरी कैवारी उभा राहिला आणि शेतकऱ्याचं कुठंतरी भलं होईल या दृष्टिकोनातून कुठलाही पक्ष राजकारण बाजूला ठेवता आपण शेतकऱ्याच्या मागण्या आणि दिव्यांगाच्या मागण्या हे सर्व मान्य होण्याकरिता सर्व शेतकरी बांधवानी आणि दिव्यांग बांधवानी विधवानी निराधारांनी सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करावं या बनला प्लस आता शेतकरी संघर्ष समितीचे आपले आत्माराम पाटील आहात पूर्ण टीम आहे त्यांची त्यांनी उपोषणाला बसले परत स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे आपले शिवाजीराव आहात परत आपले माधुराव देवसरकरच्या संघटनेनी पाठिंबा दिला आणि असं जर आपण केलं तरच आपल्याला हे शासन जगू देईल नाहीतर आपलं जगणं मुश्किल करत का तर आज यांची हुकुमशाहीची भाषा चालू झाली आहे यांनीच ज्या वेळेस निवडणुकीच्या पहिलं सांगितलं होतं की बा आम्ही कर्जमुक्ती निवडून आल्या आल्या शेतकऱ्यांना देऊ आजपर्यंत दिले नाही रायगडला पशुभवनी दिव्यांगासाठी आणि या मागण्यासाठी जे आंदोलन केलं उपोषण केलं त्या उपोषणामध्ये सोळा सत सोळा मागण्या सतरा मागण्यामध्ये सतरापैकी सोळा काहीतरी मान्य केल्या मान्य केल्या त्याचे अद्याप आद, पर्यंत हे काढले नाहीत जी आर काढले नाहीत आणि का त्याची पुढची पूर्तता केली नाही शासनाला नेमकं आपली मागणी काय शासनाला आपली नेमकी मागणी आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे पहिला मुद्दा शेतकऱ्याला बच्चू भाऊनी ज्या मागण्या मानलेल्या आहेत ते मागण्या शासनाने तात्काळ बंद कराव्या आपल्या देण्यात याव्या अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन येथून पुढे करत राहू आठ तारखेपासून बच्चू भाऊ अमोर उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्या जे मागण्या आहे ती संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे या महाराष्ट्र शासनाने निवडणुकीच्या काळामध्ये जे आश्वासन दिलं होतं संपूर्ण कर्जमाफी आम्ही करू त्या आश्वासनाची यांनी मी अद्याप पूर्तता केली नाही आणि त्या मागणीसाठी आणि युद्ध मागण्यासाठी बच्चूभाऊ आज गेले चार दिवस झाले आजचा पाचवा दिवस उजळला अन्न त्याग आंदोलन चालू आहे आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हदगाव येथील सर्व संघटना आणि हदगाव हिमायतनगर तालुका शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीने उद्याला आम्ही अमरण उपोषणाची हाक दिली आहे याची शासनानं दखल घ्यावी अन्यथा होणाऱ्या परिणामाला सामोरं जावं ज्या बच्चूभाऊच्या मुक्ती असो विविध मागण्या असो याच्या मागण्याची तात्काळ दखल घेऊन बच्चूभाऊला उपोषणापासून प्रावर्त करावं ही मी माझी शासनाला कळकळीची विनंती आहे